मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष नरसिंह दत्तू गयासमुंद्रे. आज बघत आहे आपण ह्या ठिकाणी मीटिंग लावलेली आहे. येणाऱ्या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये जी उमेदवार आपण देणार आहे त्या संदर्भातली चर्चा मीटिंग ह्या ठिकाणी लावली होती आणि आज काही उमेदवार आपण ह्या ठिकाणी डिक्लेअर देखील केलेले आहे. विषय असा आहे, आपण जवळजवळ आठ ते नऊ वर्षे महानगरपालिकेचे ह्या मनुवादी जातीवादी सरकारने जी इलेक्शन थांबवलं आणि जी इलेक्शन लावलं नाही त्याचं कारण एकच आहे की ह्या ठिकाणी महानगरपालिकेचे जी त्यांच्या विरोधामध्ये वारं होतं, म्हणजे महापालिकेचे इलेक्शन झालं की त्याच्यावर आमदारकीचा विषय येतो की आमदार कोण निवडून येईल आणि आमदारकी झाली की खासदारमध्ये कोण निवडून येईल. म्हणजे ह्याच्यासाठी जी खालचं जी इलेक्शन महापालिकेचं लावलं नाही त्याचं कारण पहिला मुद्दा हा होता. दुसरा मुद्दा माझा एक असा आहे की येणाऱ्या दहा वर्षापासून दोन हजार चौदापासून मी बघतोय, दोन हजार चौदापासून मी पक्ष स्थापन करून समाजामध्ये काम करतोय, वावरतोय आणि लोकांच्या समस्या जाणतो, समस्या सोडवतो. परंतु तळागाळातला व्यक्ती, तळागाळातला सामान्य माणूस, तळागाळातला सामान्य गटरीचा असो, पायवाटो असो, रस्ते असो, आज बघतो आपण रस्त्याची परिस्थिती कशा प्रकारे आहे. या ठिकाणी आम्हाला जाणारा शिलफाट्यापासून ही कल्याण ते शिळफाटा रोड ब्रिज पाहिजे होता, या ठिकाणी आणली आम्हाला ट्रेन. ह्या ट्रेनचा आम्हाला कुठला देखील फायदा नाही. आम्हाला फायदा ह्याच्यासाठी नव्हता की आम्हाला ह्या ठिकाणी रस्त्याची कशी अवस्था आहे, आज ह्या ठिकाणी किती ट्रॅफिक जाम होतो, ह्याला आणण्याचं कारण काय होतं शासनाचं, की शासनाचं आणण्याचं धोरण एकच, ही काय मुंबईला ट्रेन चालली का, यांनी नेऊन तळोजाला पोहोचवली. ही जर सी एस टीला पोहोचत होती तर ह्याला ह्याचा आम्हाला थोडासा फायदा देखील झाला असता. ह्याच्यानंतर आता ह्याच्यामध्ये मोठं काय झालं ते सर्वांना जगाला माहीत आहे, यांनी काय केलं, कोणी काय केलं. सर्वात पहिला प्रश्न माझा, दुसरा प्रश्न माझा असा आहे, महापालिकेमध्ये जी आज आम्ही सामान्य उमेदवार देणार आहे आणि तळागाळातले उमेदवार देणार आहे आणि सामान्य जनतेच्या घरामध्ये जाऊन काम करणारे उमेदवार आहे देणार आहे. मी पूर्ण महाराष्ट्रामध्ये उमेदवार देणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचे. आणि आज ह्या ठिकाणी आम्ही चर्चासत्र ब केली, ह्या ठिकाणी उमेदवार देखील डिक्लेअर केलेले आहे. आणि माझं म्हणणं पुढे एकच असेल की इलेक्शन जो आहे ते खरोखर सर्वसाधारण माणूस, सामान्य माणूस आणि आम जनतेतला माणूस असणं गरजेचं आहे. किंवा ज बलांडे नसावा, पैसेवाला नसावा किंवा करोडो रुपये टाकून निवडून येऊन दादागिरी करणार आहे, जाऊन त्या उमेदवाराला मार, ह्या उमेदवाराला जाव, सामान्य व्यक्तीला मार, एरियातल्या लोकांना मार, गोरगरीब जनतेला मार, त्याच्यावर गुन्हे खोटे दाखल कर, त्यांना शिवेगाळी कर, त्यांना मारहाण करणार, असे उमेदवार ह्या महापालिकेत निवडून देऊ नये. आणि असं कोणी करायचा जरी कोणी प्रयत्न केला तरी त्याला आम्ही तशा प्रकारेच उत्तर देऊ आणि त्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. दुसरं तिसरा प्रश्न माझा असा आहे की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आमचे जेवढे उमेदवार असतील त्यांना एकच सिम्बॉल असेल, एकच सिम्बॉल असेल आणि ती सिम्बॉल देखील तशाच प्रकारे टक्कर देणारा असेल. जसा बी जे पीचा सिम्बॉल आहे, तसा शिंदे गटाचा सिम्बॉल आहे, तसा राष्ट्रवादीचा सिम्बॉल आहे, तसाच उद्धव ठाकरेंचा सिम्बॉल आहे, तशाच प्रकारे आमचा देखील सिम्बॉल आहे. आणि सर्व उमेदवाराला पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच सिम्बॉल देऊ आणि एक उमेदवाराच्या माध्यमातून तशा प्रकारे आम्ही प्रचार देखील करू आणि आमचे उमेदवार जास्तीत जास्त ह्या महापालिकेमध्ये महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त निवडून आणण्याचा का प्रयत्न करू. माझे सर्व प ह्या ठिकाणी जेवढे आता ह्या ठिकाणी उमेदवार आहेत, आमच्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत, सर्व आम जनतेत स- सर्व एरियात थोडे थोडे कार्यकर्ते या ठिकाणी बोलवले आहेत, कारण ह्या ठिकाणी जागा नसल्यामुळे ज्या ज्या एरियामध्ये मिटिंग लागेल त्या त्या ठिकाणी आम्ही जाऊन त्या ठिकाणी लोकांना समजून त्या ठिकाणी उमेदवार उभे करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि तशा प्रकारे या ठिकाणी आज चर्चासत्र भेट बैठक झाली आणि त्याच्यामध्ये आम्ही उमेदवार देखील डिक्लेअर केलेले आहेत. आणि अशा प्रकारे आम्ही उमेदवार देऊन सामान्य जनतेची पिळवणूक होणार नाही, सामान्य जनतेला अन्याय करणार नाही, सामान्य जनतेवर कुठलाही अन्याय झाला तर त्याला धडकमध्ये आम्ही उभा राहून त्यांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय भीम.